मित्रांनो, अरे आहे कुठं? ये पुढे. लाडघरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हरलो, तरी पण आपले आभार मानायला. खरं तर जिंकलेल्या लोकांनी आभार मानायचे, हरलेला माणूस कधी येतच नाही. पहिला असं आहे, आम्ही हारून सुद्धा आपले आभार मानायला. निवडणुका येतात जातात, परंतु आपलं नातं एक वेगळं असलं पाहिजे. मी पण 5 वर्ष आमदार होतो. पुढच्या 5 वर्षामध्ये नवीन लोक आली, आल्यानंतर त्यांनी किरीट सोमा हे प्रकरण सगळं आणल्यानंतर मी माझे आमदार होतो तरी पण लोकांना यांना नरेंद्रचा खौड दिला होता तिथं, आहे ना, केळीच्या पानावर ह्याचे केस काढून ते नारायण राणेच्या पोराला रोखायचं काम केलं. पर्यटन हे आता बऱ्याच वर्षांनी इथं आता उभं राहिले. बाहेरचे पर्यटक इथे येतात. 365 दिवसापैकी मला वाटतं शनिवार रविवार सोडला तर 100 दिवस पर्यटन सोडलं तर 265 दिवस तुम्हाला तुमचा भटारखान्यापासून जे जेवण करणाऱ्या आचार्यांपासून सगळ्यांना पोसायला. आणि पर्यटन जर वाढायचं असेल तर त्याच्यामध्ये अधिक अधिक आपल्या सगळ्या लोकांना काम करायला लागतं. बरं, हे उभं करायला काय कोणी काय सरकारने उभं केलं नाही, हॉटेल उभी केली नाहीत किंवा काय कामगार उभे केले नाही. हे निसर्गाने दिलेला समुद्र असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही केलेली मेहनत. हा समुद्र का आम्ही आल्यावर की आता आल्यावर पिढ्यानपिढ्या इथं समुद्र आणि पिढ्यानपिढ्या तुम्ही इथं. पूर्वी काय लाडघरची ओळख होती? घरात दारू धंदा तो लाडघर. लाडघर अख्ख्या उन्हाळा पावसाळ्या लोकांना गरम करायचं ते लाडघर. आणि मग लाडघरची ओळख ही दारूचा हब. आता ते गेलंय आणि इथं चांगलं जेवण मिळतं आणि चांगलं पर्यटन झालंय म्हणून लोक तिथे येतात. आणि मग ते वाढायला पाहिजे पर्यटन. 2 दिवसाची 4 दिवसाची गेलं तर डबल होईल, म्हणजे तुम्हाला ते कर्मचारी पोचता येतील, सगळं काय त्याच्यामध्ये करतात. हे वाढवत असताना सरकारने त्याच्यामध्ये मदत केली पाहिजे. काही लोक राजकीयदृष्ट्या कुणाचा तरी हिशेब करायला, आता सदा कदमने जे मुरुडला जे हॉटेल बांधले ते हॉटेल चालूच नाही, त्याच्या आधी किरीट सोमाला त्याच्यात प्रदूषण दिसलं. आता प्रदूषण काय, तुमच्या हॉटेलमधलं जे काय सांडपाणी जाईल ते समुद्रात. आता हे पहिलाच असा काय बीच आहे की पहिला समुद्र किनारा आहे. अख्ख्या मुंबईचं जे सांडपाणी जातं ते कुठं जातं? यांच्या बिल्डिंगच्या वारणा काय प्रक्रिया करून काय बाहेर जात आहे काय? अख्ख्या मुंबई अख्ख्या जिथे जिथे समुद्राच्या जात आहेत ना. परंतु राजकीयदृष्ट्या कसं काय हो, एकामेकाचा हिशेब चुकता करण्यासाठी सदा कदमचं हॉटेल जर पडलं की आता पाडलं तर त्याची 4 हॉटेल उभी आहेत, त्याच्याबरोबर आपल्या 67 जणांनी काय नोटीस दिली आहे तर त्या भावाभावांच्या वादामध्ये आपलं काय होईल? आणि मग त्याचा त्रास तिकडे होता. तुमच्या सगळ्या लोकांना वकील करायला लागला, कोर्टात जायला लागलं, कोर्टाची पण टांगती तलवार आहे, त्याच्यामुळे एखादं हॉटेल चालत नाही तर ते हॉटेल जर विकायचं असेल, बँकेचं कर्ज झालंय तर किरीट सोमा येऊन गेलाय तर त्याचा दर काय राहील? 50 लाखाचं कर्ज 75 लाखावर गेलं असेल तर 25 लाखाला पण मागायला सुरुवात होईल. 25 लाखावर मागेल का नाही ही शंका आहे. आणि मग ही सगळी परिस्थिती याच्यामध्ये पर्यटनामध्ये चुकीची झाली. मी आमदार असताना सुद्धा कल्पना जाधव तहसीलदार होत्या, त्यांनी सुद्धा अशा नोटीस चिकटवल्या होत्या घरात दुकानावर व्यवसायावर. मी तिला सांगितलं आणखी नोटीस असतील तर चिकटव, मी गेले ते फाडणार आहे. मला नोटीस दिसली तर मी फाडणार आहे, कुठं दिसलं तर मी काय तिथं लावू देणार नाही. लोक उभं राहतात तर तुमचं काय हा कायदा आहे, आता कायदा आहे तर आपल्याकडेच आहे का? महाराष्ट्राच्या बाहेर आपण गोव्याला बघितलं तर आपल्यापेक्षा जवळ जाऊन समुद्राच्या कडेला गेलो. इतर राज्यामध्ये सुद्धा अगदी मुंबईच्या झोपडपट्ट्यात तिथलं पाणी सुद्धा घरातलं पाठीमागं आतमध्ये समुद्राच्या लाटीचं येतं. आणि मग इथं त्रास देण्याचं काम करण्यापेक्षा मदत देण्याचं काम करा. कायदा मोडायचा नाही तर वाकून त्या लोकांना सगळ्यांना मदत करा. आणि जो इथं धंदा करतोय त्याच्यामध्ये कुठलं राजकारण आलंय? हा शिवसेनेचा आहे, काँग्रेसचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, भाजपचा आहे, सगळ्यांनी मिळून धंदा करा. आम्ही कधी 5-10 वर्षामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही कधी एक दिवस पण कुणाला धंदे मालिकाला कुणाला त्रास होईल असं कधी काही केलं नाही. आणि मग हे करत असताना ही जी काय राजकारण करताय ते कसलं राजकारण? तुम्ही विकासाचं राजकारण करा, त्याच्यामध्ये काहीतरी आणा, त्याच्या पर्यटनाच्या दृष्टीने सरकार आहे त्यातनं काहीतरी आणा इथं, नाहीतर खोके फोके चोऱ्या करताय सगळ्या. काहीतरी सरकारमधलं येऊ दे ना, लोकांच्या पदरात जाऊ दे. का आता निर्णय घेतलाय तिथं 13,800 त्याला डबल टिबल रेट येणार आहे. तुमच्या घरात पर्यटन आहे तर घरात पर्यटन असेल त्याला कशाला कमर्शियल रेट पाहिजे? आता तर त्या स्मार्ट मीटरमध्ये सिम कार्ड येणार आहे आणि सगळे तुमचे मीटर काढून नेणार आहेत आणि ते सिम कार्ड बसवणार आहे. म्हणजे एखाद्याचं लाईट बिल 5-10 हजार रुपये आलं की आपण कमी करायला कुणातरी पुढारकडे जाऊन तिथं अधिकाऱ्यावर जाऊन देऊन त्याच्यामध्ये कमी करतो. उद्या स्मार्ट मीटर आला की त्याला सिम कार्ड आलं तर कुणाकडे काय चालणार आहे? तुम्ही भरले 500 रुपये, रिचार्ज संपला परत 500 रुपये भरा. घरावरती वरती का वायरमन चढणार नाही का आपोआप तिकडनं? पूर्वी तसं का लाईट गेली तर त्या टीव्हीला मुंग्या यायच्या, केबलचे पैसे नाही भरले तर बाहेर लाईट असायचं. आता बाहेर लाईटच आहे त्याच्यामुळे आता मुंग्या बिंग्या हा विषय संपणार आहे. आणि म्हणून ह्याला विरोध करायचा आम्ही सगळ्यांनी ठरवलंय, पक्षाच्या वतीने आदेश आहे. तुम्ही पण येणार ना? याला विरोध केला पाहिजे ना. तर एकदा घरात हा बसला मीटर, घराची भिंत कोणाची आहे? मीटर लावली भिंत कोणाची आहे? आपली आहे ना. मग त्या मीटरच्या बाजूला जर कुठला आला त्या एजन्सीपैकी अदानीच्या, तर तुम्ही त्याला धराल का नाही? धराल म्हणजे भानगड केली पाहिजे, त्याला हाकललं पाहिजे. ते काम तुमच्याकडनं झालं. आणि ते हाकलताना उद्या काय कुठं समजा एखादा वकील लागला, पोलीस स्टेशन झालं, तिथं आम्ही 100% तुमच्या पाठीशी आहोत. पण विरोध तुमची भिंत करताना विरोध तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. हा फायदा या ठिकाणी आपल्या विरोधात मतदान करतात त्यांना पण आहे, पण ते लाच पैसे घेऊन ते काय विरोध करायला रस्त्यावर येणार नाही. रस्त्यावर विरोध करण्याची भूमिका ही आपल्याला त्या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी आलं पाहिजे. शेवटला काही जरी आलं तरी संघर्ष करणारा एक जर लोक समोर आले तर सरकारचा निर्णय सुद्धा बदलतो.
हा निर्णय 100% सरकारचा निर्णय त्यांना बदलायला लावायचा आपण भाग पडेल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तुम्ही एका बाजूला इकडे तर आता जी शेती आहे तिकडे तुमची काजूच्या बागा आहेत, काजूची फळबागा केल्या, काजूच्या फळाला बीला 5 वर्षापूर्वी आपल्याकडे
नंतर आता मजुरी झाली 350ची 500 रुपये गाड्याची आणि काजूची बी किती गेली यावर्षी? 100 रुपये 90 रुपयाने व्यापाऱ्याने ती बी नेली. आणि म्हणून सरकार त्याच्यामध्ये घाटावरती कापसाला, सोयाबीनला, ऊसाला एक दर ठरवून दिलेला आहे. तसं काजूला पण 150 रुपये हमीभाव ठरवला आहे. हमीभाव त्याच्यापेक्षा जर भाव पडला तर शेतकऱ्याला प्रोत्साहन म्हणून त्या ठिकाणी अनुदान द्यायचं आहे, तर त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे. आपले लोक कोण बोलतच नाही, लोकप्रतिनिधी कोण कोण भांडतच नाही, त्याचा विचारच होत नाही. आणि मग त्याच्याबाबत आपण निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला काजूला जो हमीभाव त्या ठिकाणी पाहिजे, नाही तर काजूच्या बीला त्या ठिकाणी कोणाला परवडणारच नाही. 150च्या वरचं मिळालं शेतकऱ्याचं, 150च्या हमीभावाच्या आत मिळालं की घाटावरती जसं लोकांना त्या ठिकाणी मदत सरकार करते तसं आमच्या कोकणातल्या लोकांना केलं. आमच्याकडे ऊसासारखी काय कोणाची 50 एकर 100 एकरची काय बाग नाही, काय 1-2 एकरात 3 एकरात काय 2-4 एकरात असं तिथं मदत केली पाहिजे. आणि त्या मागण्या आपल्या त्याच्यासाठी तुम्ही आलं पाहिजे. काजूवाले असतील ना इथे थोडेफार, का नाही, बरेच आहेत. ते काजूला तर 100 रुपये 90 रुपयाला तर टाकून देतील लोक, करणार पण नाही ते काजू. आणि म्हणून या सगळ्याबाबत लढा देत असताना आता जिल्हा प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली पक्षाने, पक्षाची संघटना बांधणं, पक्ष वाढवणं, त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं जो लोक असतील त्यांना मदत करणं, हे काम आपल्याला करायचं. पुढच्या काळामध्ये 1-2 महिने झाले ते सरकार जेव्हा आपलं येईल तर माझ्या एक डोक्यामध्ये एक ॲग्रो टुरिझम मार्फत आता कोकण कृषी विद्यापीठ एवढं आहे, हजारो एकर लोकांची जागा जमीन घेतली, पर्यटनाच्या आवडत्या आधारे इतर बागानी बिगाने करतात, संशोधन करतात. त्याच्यापेक्षा जसं बेंगलोरला गार्डन आहे, उटीला गार्डन आहे, तशा पद्धतीनं जर ह्याच्यामध्ये दापोलीमध्ये झालं तर दापोलीतला पर्यटक आहे तो तिथं दापोलीत वस्ती करेल, वस्ती करताना इकडे वस्ती करेल आणि 2-3 दिवस राहिला तर त्या ठिकाणी किमान 4-8 दिवस तरी धंदा त्या ठिकाणी. त्याला बजेट मोठं आहे, 300-400 कोटी रुपये तरी गव्हर्नमेंटला काय शक्य आहे? पण हे 300-400 कोटीचं बोर्ड बांधायला गेलं तर कुणाचा धंदा होणार? ते शक्य सगळ्यांना, कोणाला लोकांना होणार नाही. पण गव्हर्नमेंटनी केलं तर गव्हर्नमेंटच्या विद्यापीठाचं उत्पन्न वाढेल नाही, पर्यटक इथं थांबेल. आता जी परिस्थिती तयार झाली, लोक पूर्वीसारखी नाहीत, आता पर्यटक येतात मुंबई पुण्यातलं, पण ते सातत्याने चर्चा करतात, काय झालं समुद्र बघितला सगळं झालं, थोडं काय बाजार काय नाही, आणि मग ते सरळ निघून जातात. तर त्याच्यासाठी एक गव्हर्नमेंटनी हा शेतकरी जगला पाहिजे. हे काय शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही शेतकऱ्यांना, पण असं काय एखादा विद्यापीठात जागेवर काय केलं तर ते त्याच्यामध्ये दापोलीच्या दृष्टीने त्या ठिकाणी होईल. माझ्या एक डोक्यामध्ये एक RTO आहे आपल्या जिल्ह्याचे, ते जिल्ह्याच्या RTOची आणि तुमची एकदा बैठक लावायची, एकदा जिल्ह्याच्या RTO आणि तालुका प्रांत आणि सगळ्या लोकांची बैठक लावायची आणि इथल्या रिक्षावाल्यांची बैठक लावायची.
रिक्षा व्यवसाय जो करणारा रिक्षा व्यावसायिक आहे त्याच्याने RTOचा आपण एकदा बैठक करून घेऊ की रिक्षा व्यवसाय केल्यानंतर त्यांना पर्यटकाशी चांगलं बोललं पाहिजे. अतिथी भव म्हणून त्याला त्याला वागणूक दिली पाहिजे. आपला पाहुणा आहे, मलाही धंदा होतो आणि मी तिथं कुठं नेईन त्यालाही धंदा होतो. अगर कधी कधी रिक्षावाला अडे तो आला तर असा वरती स्टेरिंगला पाय लावून बसलेला असतो, का आला काय ना आला काय, त्याच्याशी मोबाईलमध्ये तो बोलत असतो तो बघत पण नाही. तर काही गोष्टी ह्या रिक्षावाले येतील एकत्रित कधी जेव्हा RTO आणि त्यांना सगळं कानावरती घातलं आणि एक सगळ्यांनी अमोल नरवणकरांनी सांगितलं होतं, काय भाऊ काळजी करायची ना, आम्ही 70% आहोत. कुठं 70% ते मला असं बोलले नाहीत. तर 70% मतपेटीत असला पाहिजे. तर आता तुम्ही फक्त त्याच्यामध्ये मतपेटीमध्ये 20-25% होत्या आणि मग तिथे आपल्याला 51% असेल तर आपण जिंकू ना. राजकारणाची तुमची सगळ्यांची मदत, सगळ्यांची ताकद एक मतानं अधिक असेल तर जिंकता येते. एक मतान जरी पडला गावातला सरपंच तो सरपंच होत नाही आणि एक मतानं जिंकून आलं तर ते सरपंचच गावात. आणि पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायत निवडणुका येतील, ते थेट निवडणुका आहेत. तुम्ही जो माणूस उभा कराल तो तुमच्या विचाराचा असला पाहिजे. तुमच्या विचाराचा असला तर आपल्याला अधिक काम करता येतं. त्याची निवडणूक नंतरची आहे, पण पहिली निवडणूक ही आता विधानसभेची आहे म्हणून उभं राहू का नको विचारला आलोय. आणि उभं राहायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. एकटा अमोल नरवणकर हे बाकीच्या यांनी नाही का, सगळ्यांनी काम केलं. तर आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, कधी अपघात असेल, कधी प्रसंग असेल, कुठला ऍक्सिडेंट असेल, तिथं मदत करणार लोक. इथं काय आता ते भाजपवाल्यांची डोकी फोडीन, कसा काय काय बघतो माझ्या पोराच्या विरोधात जातो, रामदास कदम बोलतो, असं काल केदारसाठी बोललाय. आता ती मत डोकी फोडून सुद्धा एका ठिकाणी आहेत, आपण तर सगळ्यांची डोकी जोडून एका ठिकाणी आहोत. आणि म्हणजे सगळं ते बोलतंय ते कोणाला आवडलं नाही. आणि मग आता याच्या पुढच्या काळामध्ये आपण दापोली मतदारसंघामध्ये तुमचे आभार मानत असताना 8,500 मतानं आपण गीते साहेबांना आघाडी दिलेली आहे. तुमची मतं कमी पडली तर तुमची मतं 400 असती तर 9,000 पोहोचलो असतो काय. आणि म्हणून आता ती कसर भरून काढाल ना काय रे बाबा नो? आता हो म्हणता नुसतं 70% ऐकलं होतं. आणि म्हणून आता तुम्ही त्याच्यामध्ये कसर भरून काढायची असेल तर 400 मतं मला त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करा. किती जण करतील बघू, ते हातवर करा. 1 2 एक फोटो काढ जरासा, बाकीचा नको कुठला फोटो काढू. आता युवा सेनेची पोरं ही 2-3 दिसतात आम्हाला, यांना त्या युवा सेनेमध्ये. आता हे लाडघर हे गाव आपण सगळ्यांनी मिळून करायचं काय. मतं कशी जातात इकडे काय हे बघ, आता इतर वरच्या वाड्याचा कुणबी वाड्याचा आहे, गीते साहेब तर कुणबी समाजाचे होते, मतं कुठून गीतेला नाही जातात, तटकरे झालं. तटकरेच्या 5 वर्षामध्ये तटकरे कधी फिरला पण नाही. आणि जेव्हा तटकरेला उमेदवार दिली ते बंद कर जरा.